हाय हॅलो नमस्ते. तर कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि आजचा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा. जे की आम्ही गाडीतनं तुम्हाला वाटतंय तर गणपतीची काल पूजा झाली, आज सेकंड दिवस आहे, पाहुणे रावळे सगळे घरी आहेत, आम्ही चाललोय. अचानक उद्या आहे अनंत चतुर्थी आणि उद्याचा एक अचानकच सेटअप आलाय, तर त्याच्यासाठीचं मटेरियल आणायला चाललोय सकाळ सकाळ. सो आता बघूयात कसं काय होतंय. आणि ह्या सेटअपला म्हणजे जास्त वेळ नाही लागणार आहे, कारण एकच सिंगल सेटअप आहे. म्हणजे आधी कसे चार पाच सेटअप बनवलेले, आता काही एकच आहे सिंगल, त्याच्यामुळे एवढा काही वेळ नाही लागणार. ठीक आहे. सो आता किती वेळ लागतोय काय घरी जायला, आणि घरी गँग आहे ती त्रिशूळ बनवायला वेळ लागेल फक्त.
त्रिशूळ बनवायला वेळ लागेल.
हा तेच तेच बघूयात कसं काय.
सेटअप कसा येतो दाखवतो तुम्हाला.
हा तर सेटअप कसा होतोय काय, त्यासाठी असंच पुढे कंटिन्यू बघा. चला तर बघा, तुम्हाला वाटेल की मटेरियल आणायला गेलेली ही इथं कशी काय, तर आता मटेरियल वगैरे घेऊन आलो. तर आता आम्ही आलोय परत एकदा फुरसुंगीत. सो आमच्याकडे आलेले आहेत आमच्या आई आजी, म्हणजे की ह्यांच्या आजीबाई. तर म्हटलं त्यांना, म्हणजे ते राहिल्यात ना, तर त्यांना खरी साडी नाही घेतली, घेतलेली पण खूप आधी घेतलेली ज्यावेळेला आमचं नवीन लग्न झालं. सो आता आम्ही आलो साडी घ्यायला. आणि खरं तर नऊवारी साडीतलं मला काहीच कळत नाही, पण मी घेते असंच माझ्या चॉईसने, आवडेल ती एखादी. दाखवा बरं, दाखवा तुम्ही. तर ह्या अशा टाईपच्या आहेत. आता मला कापडातलं तर नाही काय कळणार, पण घेते कशी छान वाटेल तशी. घरी आलो आणि आता सेटअप करायला चालू केलंय. तर इकडं सेटअपला बघा आरू, राणी, बॉबी, परी आणि मम्मी एवढी गँग बसलेत. आणि सेटअप करायचं एकच बर का. तर आता किती फास्ट होईल तुम्ही विचार करा. आणि इकडं ह्या दोघी काय वरती बघायला बसल्यात का, निरीक्षण चालू आहे का कसे करतात ते. सो फायनली सेटअप आमचा रेडी झाला, जवळपास वाजले सव्वा आठ.
आणि सेटअप दाखवायलाच नाही.
आणि सेटअप दाखवायलाच नाहीये, कारण आधीचा जो सेटअप रेडी झाला ना तर तो ह्याने लगेच गाडीत चढवला. आता फक्त हिथं बनवले तर असे खूप सारे त्रिशूळ. तर त्रिशूळवरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की महादेवाची पिंड असणार आहे. तर हे जेव्हा आपण सेटअप लावायला जातील त्यावेळेला तुम्हाला दाखवतील एंडिंगचा लुक की सेटअप लावल्यानंतर कसा दिसतोय ते. सो आता अजून आरती राहिली आहे, बरीचशी कामं राहिलेत आणि स्वयंपाक वगैरे सगळं करायचंय.
खरे खरे.
तर आता आम्ही उठतो.
आणि हे आणि हे माणसं हे माणसं कामाला घेतलेले आम्ही.
आणि हा बघा असा पसारा. हा हो, ह्या सगळ्यांना दाखवलं की मी ह्या सगळ्यांना कामाला लावलं.
तीस तीस रुपये रोज, तीस रुपये रोज, वीस रुपये दोन वेळा बोलायच्यात ना तीस रुपये.
किती? वीस रुपये, तीस रुपये होय, तीस रुपये रोजानी आहेत. <laughs> श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान सर्वे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. न खचिता भरा तुझ गौरी. फोटो नका काढू, व्हिडिओ काढा.
मला मेन फोटो ठेवा काढायचा ते.
काढा, कोणाचं तरी असेल ना आयफोन. हे आयफोन साठी भांडताय. सो आता हे चाललेत सेटअप लावायला. आणि ही आहे आमची गाव गावाकडची गाडी. आणि इकडं ड्रायव्हरची अवस्था, ड्रायव्हरचं तर तोंडच दिसायला राजी नाही. इथं सेटअप ठेवला असा दिसतंय का? हा तर हे बघा असं ड्रायव्हरचं तोंड.
नाही
हो गाडी चालवता येईल का नक्की?
माझं बी दिसतंय.
तुमचं तसं दिसतंय. येते का गाडी चालवायला?
हे काय वडा वडा.
आय ग, नीट जावा, नीट दमाने जावा.
चला तीनशे रुपये अडत.
हळूहळू जावा.
नाही तू चालवती का? ये तू चालव.
त्रिशूळ बिशूळ ठेवला ना? त्रिशूळ सगळं.
ठेवलं जा.
हा ओके झालं बघा. तर जेवण वगैरे झालं. बाहेर ब- आतमध्ये बघा हंतुर्ण पण पडलेत हॉलमध्ये. आणि जेवणात काय दाखवण्यासारखं नव्हतंच, फक्त शेवग्याची शेंग, गवारीची शेंग आणि चपाती, भाजी, भात हं, आणि काय खीर, हा एवढंच होतं. सो आता झोपायचंय आणि इकडं सुमसाम झालंय, पण म्हणलं जरा बाहेरची हवा घ्यावी, बाहेरचा जरा श्वास घ्यावा छोटासा, म्हणून मग आले फायनली बाहेर जरा वेळ वॉकिंग करायला, असा विषय. आणि इकडं बघा आमच्या आबा, आबा इकडं गाडीच्या आडं लपून बसलेत. लपून बसलेत काय आबा तुम्ही? लपून बसलेत, लपाछपी खेळतायत आबा माझ्यासोबत. होय, चला झोपायला घरात. साडे अकरा वाजलेत आणि हे बाहेर बसलेत अशा हवेला. <laughs> झालं बघा, आवरलं सगळं. सगळी गँग पण झोपली. जवळपास वाजलेत एक झोपायला. शंभूळीने तर लवकर झोपून घेतलं, कारण हे गेलेले सेटअप लावायला, त्याच्यामुळे ह्यांची वाट बघत आम्ही बसलो. आणि तसं पण आम्ही झोपतच नाही लवकर कधी, असा विषय. तर कसं झालं सेटअप? तुम्ही ब्लॉग घेतला का तिथे?
नाही.
नाही, व्हेरी गुड. सो
उद्या उद्या व्हिडिओ टाक.
तर तसंही त्यांनी ब्लॉग नाही घेतलेला. गणपती बाप्पा मोरया. तर बघा आज आहे अनंत चतुर्थी आणि आज गणपती बाप्पा जाणार आहेत. तर आत्ताच उदास उदास वाटायला लागले, जस्ट आत्ताच काम झालं. आणि मी तेच म्हटलं की आपण स्वागत करताना तर किती छान उत्साहात मस्त आनंदात स्वागत करत असतो, पण आता आज जाणार आहेत तर म्हणजे तेवढा उत्साहच नाहीये ना अंगात. म्हणजे स्वागताची तयारी तर चार पाच दिवस आधी करतो, पण आता जाणार आहेत तर त्याची काहीच तयारी नाही. जस्ट उचलायचे आणि नेऊन टाकायचे हे असं आहे ना, नेऊन सोडायचे म्हणा, पण ते एक प्रकारचा तो अपमानच झाला आहे की नाही, की गणपती बाप्पाला बुडवतो आपण. ती खरं प्रथाच बंद केली पाहिजे. पण ते पण आहे की जर कंटिन्यू गणपती बाप्पा घरात असेल तर त्यांची तेवढं आनंद, तेवढा सोहळा नाही केला जाणार, जे की दहा दिवस होतो. तर आता जवळपास वाजलेत पाच आणि आमच्या घरातली सगळी मंडळी जी काही होती ती सगळे गेलेत. इथेच त्यांच्या सासूबाईंच्या बहीण आहेत, म्हणजे सासू मावस सासूबाई, तर त्यांच्याकडे गेलेत. आणि आता काम तर घरातलं आवरलंय सगळं. मी म्हटलं आता साडी वगैरे घालावं, जरा आवरावं. पण गणपती आणताना जसं उरूप होतं ना की बाबा पहाटेच लवकर उठा, आवरा सगळं पटपट, ही साडी घालायची ती साडी घालायची. पण आज सोडवायचं तर असं काहीच नाही की कुठली साडी घालायची. तरी पण मी ॲक्च्युली सकाळी काढलेली नेटची साडी परत म्हणलं की बाप्पांच्या ह्याला नेट वगैरे नाही छान वाटणार, ते कसं पार्टीवर वाटतं. तर मग मी आपली ही नेहमीचीच रेग्युलर घालते, ही वाली पेशवाईची ब्राऊन कलरची साडी, जे की तुम्ही खूपदा बघितली असेल. म्हटलं हीच आपली घालावी, साधे अँड सिम्पल. सो आता मी घेते आवरायला आणि बाकी सगळे गेलेत, परी पण गेली त्यांच्यासोबत. बाकी अनुज आणि आरू आहेत घरी, शंभू बाहेर खेळतोय. मी आधी आवरते, मग ह्या पोरांचं आवरते. चला.
ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुंझुनते नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सुंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रानाचा.
मोरया, लवकर या. एक लाडू फुटला गणपती. चला तर बघा एवढं वार आहे. आणि आता इथं सगळ्या गणपतींवरती बाहेरच्या आपण उडवतो म्हणून घरच्या गणपतीसाठी स्पेशल स्पेशल काय आहे त्याचं, एंट्री तर नाही म्हणू शकत ना, स्पेशल विसर्जन का. हा चला तर हे तिकडं थांबले त्या गणपती घेऊन दारात. कुठे आहे गणपती तर दिसेना बी ह्यांच्यात आमचा.
पप्पा नाही, खाली आहे तिथं.
पप्पा नाही आहेत, कुठे आहेत? पुढे बसलेत का?
खाली तिथं ठेवलेलं आहे.
बसलेले आहेत का?
नाही.
तर बघा जवळपास वाजले सव्वा दहा आणि गणपती बाप्पा तर गेले. तर आजचं आमचं जेवणाचं स्पेशल मेनू, कारण सकाळ संध्याकाळ चपाती आणि भाकरी खाऊन लय कंटाळा आला होता. तर आम्ही केलेला आहे मस्त असा मिसळ आणि पावचा मेनू, जे की मम्मीला मिसळ पाव आवडतो. पावभाजी पण माझ्या डोक्यात आलेलं, पावभाजीचं मटेरियल पण होतं, पण म्हटलं त्यांना पावभाजी नाही आवडत, त्यांना आवडतं मिसळ पाव, म्हणून मग हा केला मटकीचा रस्सा. आणि हे आहे स्पेशल असं सासवडचं फरसाण आणि खूप सारे आणलेत पाव आणि पांढरा भात केलाय. सो आता आम्ही जेवतोय नेहमीप्रमाणे, तुम्ही पण या जेवायला. आणि शंभून परी तर झोपले, त्यांनी तर झोपूनच खाल्लंय, आता आम्हीच राहिलेत. हाय परी, एक मुलगीने झोपूनच खाल्लं ना, गेली तिकडं झोपायला. सो आता आम्ही जेवतोय, तुम्ही पण. तर आता काढायचं आहे आम्हाला गणपती बाप्पाचं हे डेकोरेशन कर कर केलं आदबून निधून, पण आता काढायचं लय म्हणजे लय कंटाळा आलाय, तर काढायला तर लागणारच आहे. आणि आजच काढूयात, कारण म्हणजे उद्याच्याला करा असं रेग्युलरचं आपलं रुटीनला लागता येतं. अनुज म्हणतोय आजच काढायचं का? होय. तर आता मी घेणार आहे अनुजला आणि परीला हेल्पला. होय परी, गुशी येणार ना, हेल्प करणार ना? हा चला चला, let's go, चलो. तर बघ.